महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.
नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan या यूट्यूब चॅनलवर मी सूरज दिघे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आज आपण पिंपरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये आहोत. आज तसं पाहायला गेलं तर आपण बऱ्याचदा एक गोष्ट पाहिली की आज आपण महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात मुलाखत घेत असताना आपला देशी गोवंश किती जास्त प्रमाणात कोणकोणत्या गावापर्यंत पसरलाय तिथपर्यंत पोहोचण्यासाठी खरं तर चॅनलची टीम कमी पडत आहे. आज आपण ज्या भागामध्ये आलो त्या भागामध्ये प्रथमच आलेलो आहोत आणि या भागामध्ये कशा प्रकारे संगोपन, कशा प्रकारे देशी गोवंश शेती या संदर्भात माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार, आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि फोन नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव सचिन अशोक दिघे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9595710987.
दादा, आता आम्हाला एक विचारायचं की तुमच्या ह्या पिंपरी तालुका श्रीगोंदामधले हे जे गाव आहे कशासाठी प्रसिद्ध, किंवा देवस्थान किंवा शेती किंवा पीक कशा पद्धतीचं आहे?
आमचं कोळेश्वर म्हणून कोळेश्वराचं चांगलं प्रसिद्ध देवस्थान आहे शंकराचं. त्यामुळं आमच्या पिंपरीमध्ये बैलांचा म्हणजे चांगला प्रतिसाद होता जुन्या काळात नाही का. बैलांची चांगली आवड आहे लोकांना आणि दूध व्यवसाय पण चांगल्या प्रमाणात आहे. परत कांदा, ऊस, भुईमुग या पिकांसाठी पण प्रसिद्ध आहे आमचं तालुका. तालुक्यामध्ये पिंपरी कळंदर हे गाव आणि जनावरांची आवड सुद्धा भरपूर लोकांना आहे.
आता आम्ही आल्यानंतर पाहिलं दावणीला एक जातीवंत एक कालवड आपल्या पाहायला मिळते, कपिला गाय पण पाहायला मिळते.
हो.
ही कालवड घेण्यासाठी आपल्याला कशी मेहनत किंवा कुठून आणली, काय आणली, ती डिटेल माहिती द्या.
आता भरपूर मित्रांचं कॉन्टॅक्ट लावत होतो मी भरपूर दिवसापासून, कारण मला चांगल्या लाईनची, चांगल्या खाणीची कालवड पाहिजे होती. मग मी असंच कार्तिक यात्रेला गेलो पंढरपूरमध्ये, तर तिथं एक मित्र भेटल्याच्या नंतर नवीन मित्र जोडले गेले आणि त्यांच्याकडून मला त्यांच्या घरी मी पंढरपूर तालुक्यात चिंचोली म्हणून गाव आहे कर्नाटक बाउंड्रीला, तिथं ही कालवड मी घेतली घरी जाऊन.
तर ही कालवड सिद्धापूर लाईनची आहे आणि कोळेकर सर म्हणून त्यांच्या थैमान बैलाची पैदास आहे.
दादा, आता तुम्ही म्हणले की मला एक चांगल्या लाईनची, चांगल्या वंशावळीतली कालवड हवी होती. आता चांगल्या लाईनची आणि वंशावळीतली कालवड घेण्यामागचं कारण काय, काय असतं याच्यामध्ये?
आता आपल्या पिढ्यान पिढ्या नाही का, आजोबा, वडील, त्यांचे वडील, जुन्या काळापासून आपल्याकडे भरपूर गावरान गाय असायच्या. मग ते एक गावरान जनावरांची किंवा गावरान गायची एक आवड मनामध्ये निर्माण असल्यामुळं चांगली मला एक गाय पाहिजे होती नाही का, एक घरी एक चांगली गाय असावं म्हणून एक पाहिजे होती मला.
मंडळी, खरं तर आज एक गोष्टीचा आनंद तर नक्कीच वाटतो. आज आपण ज्या गावामध्ये आहोत जवळपास 3 तासाचा प्रवास करून एक 100 ते 110 किलोमीटरचं अंतर पार करून आज चॅनलची टीम या गावामध्ये पोहोचले. आज जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला की महाराष्ट्र कर्नाटकमधली बरीचशी गावं आहे की जिथपर्यंत अजून आपण पोहोचू नाही शकलोय, असं या गावामध्ये आज आलोय. पण मालकांनी जे सांगितलं की आज आम्हाला एक चांगल्या लाईनची, चांगल्या वंशावळीची, आज चांगल्या लाईनची आणि वंशावळीची जी कालवड, याच्यातनं काय आहे की ब्रीडिंग चांगल्या पद्धतीचं होणार आहे आणि हा मेसेज जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय आणि आज त्यांचा ते अभ्यास करून, त्यांचं ते कॉन्टॅक्ट करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात आहेत. त्यामुळेच आपण मायक्रोचिप बसून या प्रत्येक वंशावळीची नोंद ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण शेतकरी त्याच्या मागे घेत असलेली मेहनत, त्या मेहनतीची नोंद ही कुठे ना कुठे राहिली पाहिजे. तर आता एक गोष्ट जर पाहायला गेलं तर कालवड खरेदी करताना आता कालवडींच्या किमती मोठ्या असतात, हे असतात, मग एखाद्या आता किंमत किती असू शकते पण आपल्या बजेटला परवडणारं किंवा त्या बजेटला साधणारं एखादं कालवड घेताना कसं काय त्या शेतकऱ्याशी आपल्याला हे करावं लागतं?
काय होतं, शेतकऱ्यांना समजा सर्वसाधारण शेतकऱ्यांना थोडी खराब तब्येतीने पाहून आणि चांगली जातीगोतीची कालवड आपण घेऊ शकतो. पण त्या त्या म्हणजे परिस्थितीत शेतकऱ्यांनी पण चांगली व्यवस्था पण तिची सांभाळ केला पाहिजे, तर चांगली गाय घडू शकते. आणि आपण पण थोडी किमतीची गाय असल्यामुळं आपण थोडं जपायला बी पाहिजे, तरच गाय घडणार आहे.
आता गाय तर आणली तुम्ही, पण आता तुमच्या ह्या परिसरामध्ये वळू असेल किंवा गाईला भरण्यासाठी, मग त्याच्यासाठी अगोदर गाय घेण्याच्या अगोदर होते का वळू तेव्हा आणली गाय?
आमच्या परिसरात जास्त काही चांगले वळू नाही आहेत, पण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आपले संग्राम जगताप, जगतापांचे भाऊ सचिन भाऊ जगताप, त्यांच्याकडे चांगलं स्टड फार्म आहे, त्यांच्याकडे चांगले वळू आणि चांगले बैल आहेत. मग आपण ही कालवड त्यांच्याच आटपटी लाईनच्या चांगल्या बैलाकडून 15 दिवसापूर्वी भरली आता.
आता समजा जगताप साहेबांच्या इथं असलेला वळू, त्याच्यामुळे खरं तर मी म्हणेल तुम्हाला जास्त सोपं पडलं आज दावणीला.
हो, जास्त सोपं पडलं. नाही तर मला पुण्यात बालेवाडीत जायचं होतं नाही का, तिकोंडी लाईनचा बैल होता तिथं जायचं होतं. पण सचिन भाऊ म्हणले आपला घरचा बैल सोडून एवढ्या लांब नको नेऊ, आपल्या बैलाकडून भर.
मग त्यामुळं आम्ही हा बैल चॉईस केला.
किती अंतर गेले किलोमीटर इथून सचिन भाऊंच्या इथे?
इथून जायला तरी एक 70 किलोमीटर जायला आणि 70 किलोमीटर यायला गेलं अंतर.
ओके. मंडळी, खरं तर आज जे शेतकरी, जे गोपालक ज्या पद्धतीने वळू सांभाळतात ते खरं तर वळू आणण्यामागचा मूळ उद्देश हा असतो की त्या पद्धतीने त्या त्या भागातल्या गायी भरल्या गेल्या पाहिजे आणि जर वळू आले तर गायींची संख्या ही वाढेल, जातीवंत पैदास ही मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे प्रत्येक गाव, तालुका, जिल्हा त्या त्या भागामध्ये ज्याला शक्य आहे त्यांनी वळू सांभाळण्याचा प्रयत्न करावा. दादा, आता दिवसभराचा दिनक्रमामध्ये गाईचं वैरण खुराक किंवा विकतचं का आपलं घरचं आहे सगळं?
वैरण सगळी आपली घरचीच असती, घास आणि कडवळ, मका असते, सुका चारा असतो. मग सकाळी वैरण टाकल्यानंतर त्याच्यावरती आम्ही कुट्टीवरती खुराक टाकतो. 10ला पाणी पाजल्यानंतर थोडा चारा टाकतो आणि डायरेक्ट 3ला खुराक आणि वैरण टाकतो, संध्याकाळी थोडा घास.
ओके. आता आम्हाला थोडंसं एक विचारायचं, आज बरेचसे शहरी भागातले पण लोक म्हणतात की आम्हाला पण एखादी गाय सांभाळायची, थोडीशी अंगणामध्ये जागा आहे, थोडंसं गार्डन आहे, तिथं आम्हाला आहे जागा की आम्ही सोडबंद करून एक दोन जागा आतमध्ये बाहेर करू शकतो. तर एखादी गाय सांभाळत असताना त्या शहरी भागातल्याने कमीत कमी म्हणजे आता त्याचा अडचण कदाचित वैरणीची येऊ शकते किंवा अजून काय, तर तुमच्या पद्धतीने कसं त्यांनी केलं पाहिजे की जेणेकरून त्याला ते सोप्या पद्धतीने होईल?
आता त्यांना हे करायचं म्हणलं तर, गाय सांभाळायची म्हणलं तर गावरान गायला काय जर्सी गाय इतका चारा लागत नाही, ती कमी चाऱ्यात जगू शकते. फक्त टायमिंगला महत्व आहे. खुराक दोन टाइम नाही दिला तरी चालेल, एक टाइम दिला तरी चालतो, पण टायमिंगला थोडं महत्व दिलं की चांगली गाय घडते.
आणि आजारपण किंवा काही याची किती गरज या गाईला लागते आपल्या देशी गाईला?
साधारण आजारी पडतच नाही देशी गाय. तिला उन्हात जेवढं ठेवू आपण चांगल्या कवळ्या उन्हात तेवढं गाय निरोगी राहते. आणि गायला ही वरची केतू नाडी असल्यामुळं आपल्याला म्हणजे कुटुंबाला पण चांगला प्रतिसाद देते, एनर्जी भेटते चांगले नाही का रिझल्ट.
आता तुमच्या दावणीला आपण अजून एक मागं कपिला एक गाय पाहतोय, आम्हाला थोडीशी तिची माहिती द्या तिच्याबद्दलच.
ही आपली सगळ्यात जुनी गाय, 25 वर्षाची गाय. मी लहान असता, मी 1 वर्षाचा असताना ती आमच्या दावणीला झाली होती. ती पांढऱ्या गायला आणि पांढरा बाप पण तिचा पांढरा होता, तरी काळी गाय झाली, तिचं नशीब. आणि ती आमच्याच दावणीला झाली आणि आमच्याच दावणीला शेवट होणार तिचा.
किती वेत झाली असतील तिची?
तिची आता 22 वेता झाली.
ओके.
हो.
22 वेतांमध्ये किती कालवड खोंड झाली?
तिला 12 खोंड झाली आणि 10 कालवडी झाल्या.
मग आपण असं म्हणता येईल तुमचं बालपण जन्म झाला तशी ती गाय आपल्याला.
हो हो, मला कळतंय तेव्हापासून ती गाय आमच्याच दावणीला आहे आणि मीच पाहतोय. आणि तिचं लहानपणापासून मी तिचं दूध घेतलंय आणि तिच्याच दुधावर थोडक्यात मोठं झालंय, असं मला काय म्हणलं तरी हरकत नाही.
ओके. देशी गाईचं दूध, जसं तुम्ही म्हणले देशी गाई दावणीला असते तर कुटुंबाला एक वेगळी ऊर्जा मिळत असते. देशी गाई दावणीला असणं, तिचं शेण गोमूत्र आणि तिचा सहवास, काय सांगता याबद्दल?
देशी गाईचं दूध म्हणजे थोडक्यात अमृताच्या लेवलनी धरले तरी चालन, काय हरकत नाही. म्हणजे एकदम ओरिजिनल दूध आणि शेण गोमित्र एकदम प्युअरच, म्हणजे नाही का. गाय तशी समुद्र मंथनातून एक रत्नच आहे. गाय घोडा हत्ती हे काय प्राणी नाहीच आहेत.
बरोबर.
हे देवरूपी थोडक्यात.
आता एक विचारायचं की आता गावाकडे ह्या गायी सांभाळतात, आता आम्ही येताना काही परिसरात काही जर्सी गायींचे गोटे पाहिले, काही म्हशींचे थोडेफार गोटे पाहिले तुमच्याकडे येत असताना. तर इकडं हे बाकीचे जे शेतकरी आहेत तर त्यांच्या दावणीला बाकीचे जनावर असताना त्यांच्याबरोबर एखादं Khillar किंवा देशी गाय असते का?
हो, असतं की, ज्यांना आवड आहे त्यांच्याकडे असते.
ओके. पण अजून एक गोष्ट आम्हाला कळली की तुम्हाला इथून काष्टीचा बैल बाजार किंवा काष्टीचा पशूंचा बाजार मोठा आहे सगळ्यात, तर त्या बाजाराबद्दल माहिती द्या, किती मोठा, काय काय असतं तिथं,
हो. काष्टी बाजार म्हणजे तसं सगळ्यात मोठा बाजार आहे आणि 4-5 हजार जनावर येत असतील काष्टी बाजारात. म्हशींचा पण चांगला प्रसिद्ध आहे, जर्सी गाय पण मोठ्या प्रमाणात आहे आणि बैल पण चांगले असतात.
कोणत्या दिवशी असतो हा बाजार, किती मोठी उलाढाल होत असेल एखाद्या दिवशी, एकाच दिवशी तिथं,
तो शनिवारी असतो. आता आपण एवढं सांगू नाही शकत साधारणपणे, पण भरपूर उलाढाल होत असेल.
आणि त्या बाजाराला खरेदी करण्यासाठी येणारा शेतकरी वर्ग किती लांबून येतो?
जर्सी गाय खरेदी करण्यासाठी बीड, सोलापूर, हैदराबाद, कोल्हापूर, पुणे भागातून भरपूर लोक येतात. बारामती साईडचे पण भरपूर व्यापारी, शेतकरी वर्ग असतो.
ओके. आणि त्या बाजारामध्ये शेळ्या मेंढ्या हे पण असतात का फक्त?
हो, शेळ्या मेंढ्यांचा बाजार पण आहे, पण तो थोडा साईडला आहे, एका साईडला.
ओके. मंडळी, तसं या भागामध्ये आपण काष्टी बाजार सगळ्यात मोठा असतो अहमदनगर जिल्ह्यामधला, याची बरीचशी चर्चा ऐकलेली आहे आणि एखाद्या दिवशी आपण नक्कीच तो कव्हर करण्याचा प्रयत्न करू. दादा, एकदा आम्हाला तुमचं नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव सचिन अशोक दिघे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9595710987.
धन्यवाद. तर मंडळी, चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज एखादा शेतकरी ज्या पद्धतीने एखादी कालवड दावणीला आणतो तशाही पद्धतीचा प्रयत्न, कशी कालवड आणली पाहिजे आणि एक दावणीला पाहिजे, यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करा. मंडळी, खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.